हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे सोमवार आणि रविवारचा कालचा खूप बिझी दिवस गेला, त्याचा व्हिडिओ तुम्हाला आज आलेला आहे. आणि एक छान असा ट्रफल केकचा सुद्धा व्हिडिओ आलेला आहे. खूप छान ट्रफल होतं, त्या पद्धतीने नक्की बनवून बघा. हे बघा, मी जे बनवते ते तुमच्याशी शेअर करते. असं नाही की मी म्हणजे एक्स्ट्रा काही हे करते, असं नाही. मी जे रियालिटी तुमच्यासमोर पेश करत असते नेहमीच. असं व्हिडिओ आज खूप उशिरा सुरू केला आहे, अगदी 4 वाजले. आणि तुम्ही डेली व्लॉग्स बघत असाल तर कालच्या व्लॉगमध्ये जवळपास 17 केक बनवले आणि खूप थोडंसं थकल्यासारखं झालं होतं, म्हणजे खूप नाही म्हणता येणार पण माहीत नाही, पाय फार दुखत होते. मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. त्याच्यामुळे आज सकाळपासून जरासं थोडंसं असं वाटत होतं की नको आज व्हिडिओ नको बनवायला, पण जे आहे ते काम आपल्याला करावंच लागतं. आणि केक तर आहेतच, तर ऑर्डर आहेत 2-3, एक 1.5 किलोची ऑर्डर आहे, ती एकदम छान बनवला आहे, तो तुम्हाला थोडक्यात दाखवते. सेमी फॉन्डंटचा आहे आणि एक ऑरेंज फ्लेवरची ऑर्डर आहे, तो अजून बेस बनवून ठेवला आहे. बघा 4 वाजले तरी अजून केक नाही आज. आणि बाकीचेही क्रमकोट केलेत पण अजून फायनल करायचे राहिलेत, होतील एक 5-6 केक आहेत शॉपला, 5-6 तर बनवलेत, ते तुमच्याशी शेअर करते. तर मुलं यायची वेळ झालेली आहे आणि जवळपास 4 पावणे 4 वाजतच आलेले आहेत. आणि आता जे क्रमकोट करून ठेवले ते तुमच्याशी थोडक्यात शेअर करते. अजून तेवढे केक आपल्याला बनवायचे. तर एक मिनिट, हे बघा इकडे जो बनवून ठेवला आहे तो 1.5 किलोचा आहे, त्याच्यावर सेमी फॉन्डंटच्या काही गोष्टी ठेवायच्या आहेत, ते तुमच्याशी शेअर करेन धनश्री केक्सला. त्यानंतर इकडे कुल्फी फालुदा बनवले आहेत 2, त्यानंतर 2 पायनॅपल बनवले, एक डोम शेपचा सुद्धा बनवला आहे. आणि इकडेही एक व्हाईट फॉरेस्ट आहे. तर हे 5 जे आहेत ते शॉपचे आहेत आणि दुसरेही अजून ऑर्डरचे आहेत. तर जो केक तुम्ही बघितला फ्रीजमध्ये त्याच्यावरती काही हे टूल्स ठेवायचे, पण त्याचा फायनल लुक नंतर होईल, कारण सेमी फॉन्डंटच्या काही गोष्टी ह्या नंतर ठेवून दिलेल्या चालतात. आणि त्यावरती लिहायला आपल्याकडे इडिबल मार्कर आहे, जे फक्त फॉन्डंटमध्ये यूज केले जातात. आणि ही शाई जी आहे ती इडिबल आहे, म्हणजे खायची आहे. आणि यावरती इथे एक पट्टी बनवली, त्यावरती समथिंग हॅपी बर्थडे असं लिहावं लागेल, काही असेल जे नाव ते. तर हे बनवून ठेवले. आणि आता जे तुम्हाला दाखवलेत क्रमकोट केलेले ते सगळे करायचेत. मुलं यायची वेळ झाली, अजून मुलांना आहे अर्धा तास, 4:15 नंतर मुलं येतात, 3:45, 4 वाजायला 10 कमी आहेत. तर आता ते केक बनवून घेते, पुन्हा बोलते. आता हा ऑरेंज फ्लेवरचा केक जो आहे तोही बनवायचा आहे, पण ह्याही केकची आपल्याला आज ऑर्डर आली. हे बघा, छान होतो हा केक, एकदम एकदम छान लागतो. आणि मी कसा बनवते तर माझ्या चॅनलवरती हा व्हिडिओ आहे सुद्धा, खूप छान लागतो खायला. हे बघा जवळून. आणि हा जो आहे तर हाही ऑरेंज फ्लेवरमध्ये आहे. मी ऑरेंजचं इमल्शन टाकून 200 ग्रॅम प्रीमिक्समध्ये हा बनवून घेतला आहे. आणि हा एकदम छान लागतो हा केक खरंच खायला. आणि हे दोन्ही एकाच घरी जाणार आहेत. त्यांचा दरवेळी एक हाफ क्रीमचा केक असतो. कुणाचा बड्डे असला घरात की एक हा क्रीमचा आणि त्यासोबत हा हमेशा असतो, असतो म्हणजे असतोच. म्हणजे दरवेळी मला पण माहीत असतं. आणि आज सकाळीपासून म्हणजे त्यांच्या फोनचं मी वेट करत होते. काही फॅमिलीज अशा असतात ना की घरातला प्रत्येकाचा बड्डे सेलिब्रेशन करतातच आणि त्या अर्ध्यासोबत हा केक त्यांचा नेहमी असतो म्हणजे असतोच. माहीत नाही का, पण त्यांचा असतो, म्हणजे त्यांना खायला फार आवडतो हा केक. तर त्याची रेसिपी चॅनलवर आहे, पुन्हा पाहिजे असेल तर पुन्हा शूट करेल एकदा तरी, कारण आल्या होत्या कमेंट. असंच चला आता मी हे केक बनवून घेते बाकीचे आणि पुन्हा बोल. तर आता हा जो केक आहे आपला 1.5 किलोचा हा चाललेला आहे. आता तुम्ही म्हणाल हा कालचाच आहे का काय, तर नाही, कालचे दोन 1.5-1.5 किलोचे होते, तो व्लॉग तुम्हाला आलाय सुद्धा. हा आज पुन्हा एकदा 1.5 किलोचा याचा खूप छान बनवला आहे आणि शूट केले. ॲक्च्युली त्यांनी फोटो टाकला होता, तर बघूयात आता तुम्हाला धनश्री केक्सला तो पाहायला मिळेल. तर चला आता हा घेऊन जाणार आहे, कारण कस्टमर येऊन थांबलेला आहे. थोडंसं त्याचं काम बाकी होतं म्हणून कस्टमरला थांबवलं होतं, शॉपवरती कस्टमर थांबले. तर या पद्धतीने तर जस्ट आवरलं आहे आणि केकचं वगैरे तर काही गेलेले आहेत आणि काही इथे आहेत. हे बघा, जो मोठा होता तुम्हाला मगाशी दाखवला, तर तो गेला आहे आणि हेही पॅक करून द्यायचे दीदीकडे. तर तुम्हाला जवळून दाखवते. तर आता इथे बघा, हा आहे हाफ KG pineapple. Again हाही हाफ KG पायनॅपलच आहे. हाफ KG साधारणतः मी 300 रुपयांना सेल करते. त्यानंतर आहे कुल्फी फालुदा आणि हाही कुल्फी फालुदा. हा कलर पिंक आहे आणि पिंक थोडा उरला, त्यामध्ये मी 2-3 ड्रॉप येलो टाकला आणि हा कलर तयार झाला आहे. हाही एकदम सुंदर कलर तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर आहे व्हाईट फॉरेस्ट आणि हा जो आहे हा एक स्लाइस केकची आज ऑर्डर आहे. आणखी एक केक आहे पण तो तुम्हाला नाही दाखवणार, तर धनश्री केक्सला बघूयात, कारण याच्यासोबतच तोही द्यायचा ऑरेंज फ्लेवरचा केक. तो मी फ्रीजमधनं काढला नाही आहे, तो तुम्हाला आपल्या धनश्री केक्सला पाहायला मिळेल. ॲक्च्युली दाखवायचा काही प्रश्न नाही, पण कसं व्हायचं, तुम्ही इकडे पाहिला का तिकडे जाऊन पाहत नाही, म्हणून खरं तर मी दाखवत नाही. असो, हे केक मी आता पॅक करून देते आणि पुन्हा बोलूयात. तर जस्ट दिवाबत्ती मी केलेली आहे इकडे बघा, आणि आत्ताच केक पॅक करून दिले, दिवाबत्ती केली आणि म्हटलं व्हिडिओचा एंड करावा देवापाशी बसून. आणि इथे माझे पुस्तक आहेत, माझी रोज नित्यसेवा असते, आज माझी नित्यसेवा राहिली आहे. तर असो, मला काही कमेंट आल्या होत्या की ताई म्हणजे मलाही असं खूप वाटतं की बिझी राहावं आणि तू खरंच खूप बिझी आहेस, तर मलाही खूप वाटतं बिझी राहावं, पण खरंच खूप छान आहे तू बिझी आहे तर खरंच तू म्हणजे एक दिवस माझीही कंडिशन अशी होती सेम तुमच्यासारखी, म्हणजे काही आहेत आपल्या फ्रेंड्स की त्यांच्यासारखी, काही काम नसायचं, मी दिवसभर बसून असायची. मला मनोमन वाटत राहायचं किंवा मी स्वामींजवळ अशी प्रार्थना करायची की मला इतकं काम द्या की मी फुल बिझी राहील. आणि लॉकडाऊननंतर खरंच इतकं काम आहे मला की मला अजिबात वेळ नसतो. तर नक्कीच तुमच्याही आयुष्यात असा एक दिवस येईल की तुम्ही फुल बिझी राहाल आणि जेव्हा आपण बिझी असतो तेव्हा त्यातून आपल्याला 2 रुपये कमाई होते, तेही सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि पाहिजे प्रत्येकाला स्वतःचं काम असं. तर असं तुम्हालाही नेहमी असं तुमच्या आवडीचं काम मिळून त्यामधून तुम्हाला काहीतरी प्रॉफिट होईल ही माझी स्वामींजवळ मनोमन प्रार्थना असेल. जे कोणी आपले व्ह्युअर्स आहेत जे मला पाहतायत रोज आणि खूप आपुलकीने काही कमेंट करतायत, खरंच त्यांचं मनोमन आभार. तुमच्यासारखी माणसं मिळाली आहेत म्हणून मी हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवू शकते आणि स्वामी तेवढी शक्ती देत आहेत सगळं करायला. म्हणजे अगदी केक बनवून, केकचे व्हिडिओज बनवून, केक एडिट करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं शक्ती मला स्वामी देत आहेत. तर आता मी दाखवते आमच्याकडे जास्वंद आहे आणि ते जास्वंद खूप मोठं होतं फुलून, तर ते मी जवळून तुम्हाला देवघराचं दर्शन देते आणि मग व्हिडिओचा एंड करते. तर इथे आहे आपली पूजा आणि इथे सगळ्यात वरती विराजमान आहेत स्वामी महाराज. त्यानंतर हा एक फोटो आहे लक्ष्मी आणि विष्णूचा. त्यानंतर श्रीयंत्र आहे इथे, हे बघा इथे आहे श्रीयंत्र आणि खूप छान फुलं आहेत. फुल खूप मस्त आहे खरं तर, ते एकदम मोठं होतं ते फुलून. आणि हे बघा या पद्धतीने. तर चला या व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वरद बघा. तर आता जवळपास 6, 6:30 वाजून गेलेले आहेत आणि आता पुन्हा स्वयंपाक बनवायचा. तर व्हिडिओचा एंड केला म्हणजे मग मी काही गोष्टी करायला फ्री होते, म्हणजे अगदी सगळंच असेल. तर चला या व्हिडिओचा एंड करते, बाकी बघूयात उद्या.